सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस बाळासाहेब ठाकरे जाऊन तेरा वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला रामदास कदम हे त्यावेळी सुद्धा शिवसेनेचे नेते होते उद्धवजींच्या आशीर्वादाने त्यांना पराभूत होऊन देखील त्यांना आमदार केलं होतं तेरा वर्ष हा विषय का काढला नव्हता वेगवेगळ्या मार्गाने आपण निवडणूक जिंकलात उद्धव बाळासाहेब ठाकरे ठामपणे उभे आहेत बाळासाहेब असताना त्यांनी बाळासाहेबांना त्रास दिला त्यांना घेऊन तुम्ही मेळावे साजरे करत आहात मग रामदास भाई तेरा वर्ष गप्प का होते असा सवाल माझे आमदार वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे काल दसरा मेळाव्यातून रामदास कदम यांनी गंभीर आरोप उद्धव ठाकरे म्हणते की बाळासाहेबांची बॉडी दोन दिवस का होती बाळासाहेबांच्या हाताचे ठसे का घेतले होते उद्धव ठाकरेंना राजकारणात कायमचा उद्ध्वस्त असा कदमानी केले खर तर बाळासाहेबांचा देव होऊन आज जवळजवळ तेरा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि शिवसेनेचे नेते रामदास कदम त्यावेळी सुद्धा शिवसेनेचे नेते होते आणि उद्धवजींच्या आशीर्वादाने सुद्धा ते होऊन सुद्धा उद्धवजींनी त्यांना त्यावेळी आमदार केलं होतं आणि गेले तेरा वर्ष हे बाळासाहेबांसारख्या नेत्यां बाळासाहेबांच्या याच्यावर तयार झालेल्या नेत्यांनी गेले तेरा वर्षे हा विषय का काढला नव्हता तर आज कालची लोकसभा झाली विधानसभा निवडणुका झाल्यात या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मार्गाने आपण निवडणूक जिंकला तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरे आज ठामपणे उभे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दिल्लीवरून जे जे आरोप बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये उद्धवजींवर करायचे असतात ते ते, ते तुम्ही करताय परंतु अशा आरोपांना शिवसैनिक आणि महाराष्ट्र जनता भी खेळणार ना नाही कारण बाळासाहेब असताना ज्या लोकांनी बाळासाहेबांना त्रास दिला अशा लोकांना घेऊन तुम्ही मेळावे साजरे करताय आणि त्यामुळे अशा रामदासभाईंनी खरं तर ते तेरा हे गप्प का होते हा खरा तर प्रश्न आहे आणि आज एकीकडे तुमची सगळी सत्ता असतानासुद्धा शिवसेनेचा दसरा मेळावा कालचा शिवाजी पार्कचा दसरा मेळावा केवढ्या मोठ्या पद्धतीने उत्साहाने साजरा झाला आणि तुमचा मेळावा मात्र आमच्या आरोप करण्यामध्ये झाला हाच फरक शिवसेनेमधला आहे एका खुर्चीसाठी उद्धव ठाकरेने सारं काही कमवलं असा हो आरोप एकनाथ शिंदे खरं तर त्या खुर्चीसाठी आपण त्यावेळी शिवसेनेचे विधिमंडळाचे नेते होतात आम्ही आपल्यावर आमदार होतो परंतु त्यावेळी भारतीय जनता पार्टीवर बसायचं नाही भारतीय जनतेवर सत्तेत बसायचं नाही असं आपण सर्वांनी ठरवलं होतं आणि त्याला अनुमोदन तुम्ही दिलं होतं आणि ज्यावेळी तुमच्याकडे मंत्रिपद होतं अडीच तीन वर्ष तेव्हा तुम्ही काही बोलला नाही आणि नंतर मात्र सत्ता गेल्यानंतर आपण ज्या पद्धतीने उद्धवजींना आरोप केला ते पूर्णपणे चुकीचे आहेत आणि सगळ्या जनतेला माहिती आहे की सत्तेसाठी हे चाललेलं आहे आज भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने देशामध्ये राज्यामध्ये अरास्था मार माजवते त्याला उद्धवजींनी योग्य पद्धतीने विरोध केला आहे आणि सगळ्या देशातल्या राजकारणाच्या पक्षांना एकत्र आणण्याचं काम उद्धवजी करतायत म्हणूनच तुम्ही आमच्यावर आरोप करताय तुमच्या जाताला कंटाळूनच राज ठाकरे यांनी पक्षाबाहेर पडलं होतं असा आरोप सम खर तर आता उद्धवसाहेब आणि राजसाहेब एकत्र येत आहेत मुंबईमध्ये मराठी माणूस मुंबईच्या परिसरामध्ये मराठी माणूस एकत्र येतोय आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने इतर लोकांना ज्या पद्धतीने परप्रांतीयांना ज्या पद्धतीने पदू दिली आहे आणि त्याचा रोष कुठेतरी मराठी माणसामध्ये आहे आणि त्यामुळे एकत्र आल्यानंतर जी ताकद मराठी माणसामध्ये झाली त्याच्या विरोधात म्हणून हे बोलतायत आरोप करतायत परंतु त्यांना एकत्र येण्यामुळे भीती निर्माण निश्चित झालेली आहे संजय राऊत यांनी ज्यांची लग्न लावली ते सगळे तुटले हा पांढऱ्या पायाचा आहे असा गुलाबराव पाटील खरं तर संजय राऊतांमुळेच अनेक लोकांना पदं मिळाली हे विसरून चालणार नाही आणि त्यामुळे आज आमच्या विरोधात बोलल्याशिवाय तो यांचा मंत्रिपद टिकणार नाही त्यामुळे आमच्या विरोधात त्यांना बोलावं लागेल सॅनिटी पॅडवरती आदित्य ठाकरेंचे फोटो लावले होते रश्मी वहिनी मुलाला हेच संस्कार दिले का शिंदे गटाच्या ज्योती वाघमारेने केला आणि ज्योती वाघमारेनं ज्या पद्धतीने कलेक्टरांनी फोटो लावताना जे झापलं आहे ते जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या जनतेने बघितलं आणि त्यामुळे नेहमीच राजकारण करणाऱ्यांच्या विरोधात आम्ही काय बोलणार मिरा रोड स्टेशनजवळ गांधी जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला या कार्यक्रमात आय लव्ह मोहम्मद आणि आय लव्ह महादेव अशा आकारचे बॅनर झडले महात्मा गांधींच्या फोटोखाली हा मजकूर लिहिण्यात आला खरं तर आता ह्या देश ह्या राज्यामध्ये अनेक प्रश्न असताना सुद्धा हे वेगळ्या प्रश्ना प्रश्नाकडे राजकीय हे हे करतायत आज जिल्ह्या राज्यामध्ये बेकारी महागाई दुष्काळ निसर्गरम्य समुद्र किनारे वेळणा रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुरात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत